भाजपला निवडणूक जड जाते की काय म्हणून निकाल सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाने कधी नव्हे एवढे घोळ या निवडणुकीमध्ये घातलेले आहेत आणि सगळ्या विरोधकांनी निवडणूक आयोगाला ही निवडणूक घेऊ नका तयारी नसेल तर अशा विनंत्या करूनही निवडणूक आयोगाने स्वतःचा शहाणपणा केलाय. आणि आता निवडणूक आयोग तर आयोग, सरकार सुद्धा तोंडावरती आपटलंय. इतक्या छोट्या निवडणुका सुद्धा घेण्याची लायकी जर नसेल तर या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकशाही आम्हाला दिसेल का, असा प्रश्न आता लोकांना पडायला लागलाय. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये भाजपला ही निवडणूक एवढी जड का गेली? ती विरोधी पक्षांमुळे गेली का? तर मुळीच नाही. भाजपला ही निवडणूक जड गेली ती म्हणजे शिंदेमुळे. आणि शिंदे भाजपला धोबी पछाड देताय का, तेच आपल्याला समजून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. अर्थात अजूनही तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. एकूणच eknathshinde हे 2019 नंतर महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चर्चेत आले. अर्थात त्याआधीही eknathshinde powerful नेते होतेच, परंतु कुठेतरी ते मुंबईपुरते मर्यादित होते. मंत्रिपद मिळतही होतं तरी सुद्धा ते पूर्ण महाराष्ट्रभर तितके जास्त परिचित नव्हते. परंतु 2019 नंतर ते नगर विकास मंत्रालय त्यांच्याकडे गेलं आणि उद्धव ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री बनले तेव्हापासून eknathshinde यांच्या हातामध्ये जवळपास सत्तेच्या चाव्या आल्या. उद्धव ठाकरे यांना भेटायचं असेल तर eknathshinde यांना पहिले भेटायचं. उद्धव ठाकरे भेटो ना भेटो पण eknathshinde हा कामाचा माणूस आहे, अशा प्रकारचं चित्र त्यावेळेस तयार झालं. अर्थात त्या आधीही eknathshinde एकदा चर्चेत आले होते, ते म्हणजे भरसभेमध्ये भाजप कसं शिवसैनिकांना त्रास देतंय, शिवसैनिकांचा अपमान करतंय आणि शिवसेनेला संपवतंय याची गाथाच जणू त्यांनी एका सभेमध्ये मांडलेली होती. शिवसेनेची कळवळ असणारा नेता असं चित्र त्यावेळेस तयार केलं होतं. आणि राजीनामे आम्ही खिशात घेऊन फिरतो आणि हा राजीनामा माझा घ्या असंही ते त्या सभेमध्ये म्हणालेले होते. मग 2019 मध्ये उद्धव ठाकरेंसोबत मंत्रालयात असतानाही 2022 मध्ये eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी दिली आणि गुजरात मार्गे गुवाहाटी आणि तिथून थेट वर्षा बंगला गाठला.